चला तर मस्त असे हे वाळलेले आहेत आपले वेफर्स आणि अगदी फॅनवर सुद्धा चांगले कडकडीत वाळतात बरं का. चला आता आपण तळून पाहूया. तेल तापलेलं आहे, पाहू शकता. चला नमस्कार, Twins Power मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आता रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत आणि आता आम्ही करणार आहोत वेफर्स बटाट्याचे. तर त्यासाठी पहा बटाटे इथे एका मोठ्या घमेल्यात घेतलेत, दाखवते आता तुम्हाला. पहा मी कसे वेफर्स बनवतोय. उन्हाळी वाळवणातला एक पदार्थ आहे. मोठे मोठे बटाटे लागतात वेफर्स म्हटल्यावर. वेफर्स म्हटलं की सगळ्यांनाच आवडतात आणि मग बटाटा निवडण्यापासून ते वेफर्स तळेपर्यंतची प्रोसेस असते. तर वेफर्ससाठी पहा असा मोठाच्या मोठा बटाटा लागतो आणि असा लंबकुळा बटाटा असेल तर अतिउत्तम, छान आपल्याला स्लाइस करता येतात, म्हणजे वेफर्स छान पाडता येतात त्याने. तर पहा असा बटाटा निवडून घ्यायचा घेताना. वेफर्स वगैरे करायचे म्हटलं की कोणीतरी मदतीला लागतंच, हे काय एकट्या करण्याचं काम नव्हे.
आता.
उन्हाळी वाळवणाचे पदार्थ करायचे म्हटल्यावर सोबतीला असावंच लागतं कोणीतरी हेल्पिंग हँड्स. तर पहा माझे मिस्टर आणि हा कार्तिक असे मिळून मदत करतायत. सगळ्यात आधी बटाट्यांची सालं काढून घ्यायची आणि आपल्याला बटाटे पाण्यामध्येच ठेवायचे आहेत, म्हणजे लाल पडत नाहीत. आणि पहा या सगळ्या बटाट्यांची सालं काढून झालेली आहेत, पाण्यामध्येच ठेवलेत बटाटे लाल पडू नयेत म्हणून. आणि या स्लायसरने त्याच्या छान मोठे मोठे स्लाइस करून घ्यायच्यात. पहा किती पटपट होत आहेत. आणि वेफर्स वगैरे असं काय करायचं म्हटलं की मदत लागतेच. हे पहा किती छान स्लाइस, हळूहळू करा. आणि हे माझ्यापेक्षा मिस्टरच भारी करतात. बघा किती छान थोड्याशा जाडच अशा स्लाइस ठेवायच्या, म्हणजे ते आपण बटाटा शिजवल्यानंतर वाळल्यानंतर आणि छान राहतात, नाहीतर एकदम फोपस्यागत लागतात ते कापूस खाल्ल्यावर. त्यामुळे आमचं हे परफेक्ट मेजरमेंटची पाती आहे, छान होतं त्याने स्लाइस. आणि पाहू शकता एक किसताना आपल्याला पाण्यामध्येच हे चिप्स खिसायचे, म्हणजे याच्या स्लाइस करताना पाहू शकता पाण्याचा रंग बदललेला आहे. चार ते पाच पाण्याने आपल्याला हे चिप्स चांगले धुवून घ्यायचे आहेत. आणि हे चिप्स मी उद्या सकाळी करणार आहे. तुम्ही हे रात्री याचे स्लाइस करून पाण्यामध्येच ठेवायचे आणि ते सकाळी पण तुम्ही करू शकता. ऐंशी ते नव्वद टक्के पाण्यामध्ये शिजवून. चला तर आपलं एक सकाळचं काम तेवढंच हलकं झालं. आणि स्लाइस करताना पहा एकसारखा या स्लायसरवर बटाटा फिरवायचा आहे झटपट.
म्हणजे एकसारखे चिप्स होतात आणि सहजगत्या होतात ते. आणि थोडे जाडसरच करायचे, म्हणजे वेफर्स वाळल्यानंतर आपण ते तळायला गेलो की करपत नाही, पाहू शकताय. आणि असं काही काम असलं की कोणाची ना कोणाची मदत लागतेच. आणि बटाटे वेफर्सला असे मोठेच हवेत, त्याच्यामुळे छान जाडसर आणि एकसारखे स्लाइस पडतात, त्याच्यामुळे वेफर्सही छान होतात, दिसायलाही चांगले दिसतात. वाळल्यानंतर एकदम परफेक्ट साईज. आता आपण हे तीन चार पाण्याने चांगलं धुवून घेणार आहोत खळखळून, चांगलं स्वच्छ पाणी होईपर्यंत, कारण बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं. पहा, सहा किलो बटाटा आहे आणि छान याचे स्लाइस झालेले आहेत. हातावर घेऊन बघा किती छान एकसारखे. आणि मोठा बटाटा असला की स्लाइस पण छान होतात आणि वेफर्स पण दिसायला छान दिसतात. चला आता एखादा अर्धा राहिलेला पटकन किसून घेऊयात आणि चांगलं यातलं स्टार्च काढून घेऊयात. हे पाणी दोन तीन वेळा आता हे बटाटे स्वच्छ धुवूयात आणि रात्रभर असेच पाण्यात ठेवणार आहे, म्हणजे लाल पडत नाहीत. आणि मग सकाळी आपल्याला वेफर्स करायला झटकीपट. आणि हे बटाटे तुम्ही उन्हात सुकवा किंवा फॅनवर जरी सुकवले तरी देखील चालतात हे वेफर्स. चला तर हे पहा, नळाखाली आता मी खळखळ असे हे वेफर्स सगळे स्लाइस म्हणजे धुवून घेते. हे पहा, तरी देखील पाण्याचा रंग बदललेला आहे. पाण्यात स्वच्छ पाणी होईपर्यंत आपल्याला हे यातलं स्टार्च चांगलं धुवून काढायचं आहे. आणि पहा, बटाटा पाण्यात राहिल्यामुळे कसा असा ताठर होतो. चला आता हे पाणी काढूयात आणि पुन्हा एकदा धुवून घेऊयात. छान असे पहा तीन ते चार पाण्याने धुवून घेतलेत आम्ही आणि पाणी आता स्वच्छ झालंय. पहा, तुम्हाला पाण्याचा रंग लक्षात येईलच. तरी आता हे पाणी एकदा आपण काढून फेकायचं आणि त्याच्यानंतर दुसरं एकदा पाण्याने चांगले आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे असेच आपण रात्रभर पाण्यात ठेवून देऊयात आणि याच्यावर झाकण ठेवूयात. तुरटी घातलेली आहे याच्यावर, याच्यात थोडीशी भुकटी करून. चला हे पहा, रात्रभर आपण पाण्यात ठेवले होते हे चिप्स, बटाट्याचे वेफर्स बनवतोय आपण. आता मी हे पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेते आणि पहा पाणी चांगलं स्वच्छच आहे. पाणी ठेवलेलं आहे, उकळून घ्यायचं आपल्याला हे चांगलं पाणी. आता याच्यामध्ये मी थोडीशी तुरटी भुकटी करून घातली तर चांगलंच आहे आणि मीठ घालणार आहे.
सहा किलो वेफर्स आहेत. दोनदा करून मी हे शिजवून घेणार आहे. एटी ते नाईंटी पर्सेंट शिजवून घ्यायचे असतात आणि याला चांगली दणदणीत उकळी येऊन द्यायची. मोठाच गॅस ठेवायचा आणि मग आपण याच्यामध्ये वेफर्स घालणार आहोत. झाकण ठेवूयात आणि चांगली उकळी काढून घेऊयात. हे पहा, स्वच्छ धुवून मी हे बाहेर चिप्स काढून घेतलेले आहेत आणि आता इथे पाण्याला दणदणीत अशी उकळी आलेली आहे. मोठाच गॅस आहे. आता आपण हे सोडूया त्याच्यात. हे बटाट्याचे चिप्स आपण या उकळीत सोडलेले आहेत, पण आपण बटाटा त्याच्यात घातल्यामुळं त्याची उकळी पुन्हा बंद झालेली आहे. आता आपण पुन्हा झाकण ठेवून उकळी आणूयात. आपल्याला हे ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे. पाहू शकता, आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे बटाटे एकसारखे शिजले जातील आणि चिटकलेले असतात एकमेकांना आपण त्याचे स्लाइस करताना, त्यामुळे हे ढवळून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवून दणदणीत अशी उकळी आणायची आहे आपल्याला. हे पहा, पाण्याला दणदणीत अशी उकळी आलेली आहे. आपण आता हे पुन्हा एकदा असं हलवायचं आहे आणि शिजलेले कसे कळतात तर हे अगदी ट्रान्सपरंट होतात. चेक करूया आपण. आणखी एक दोन मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया, म्हणजे ते होतीलच. हे पहा, त्याचा असा तुकडा होतोय, म्हणजे आणखी दोन मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. अर्धे थोडेसे कच्चे आहेत, चांगले आता शिजवून घेऊया. एकदम ट्रान्सपरंट राहायला पाहिजे, चांगले फुलणारे एकदम मस्त होतात. पुन्हा एकदा आपल्याला हे चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे प्रत्येक भाग सुट्टा होऊन शिजला गेला पाहिजे. चला तर पुन्हा दीड ते दोन मिनिट ठेवून हे पहा, चांगले ट्रान्सपरंट झाले, शिजलेले आहेत. आपण आता हे झटकीपट असे बाहेर काढून घ्यायचे आहेत चाळणीमध्ये, निथळतील म्हणजे. चला तर आता या पाण्याला उकळी आलेलीच आहे. याच्यामध्ये मी दुसरा लॉट घालून घेते, तोही आपण अशाच पद्धतीने शिजवून घेऊया. हे पहा, दुसराही लॉट याच पद्धतीने उकळीतच सोडला होता. आता पुन्हा उकळी मंदावली आहे. आता पुन्हा याला उकळी आणून देऊया.
पहा आता हे सुद्धा शिजलेले आहे, त्याला चांगली दणादण उकळी आलेली आहे. आता आपण सुकत लावूयात उन्हामध्ये. ऊन खूप आहे पहा. चला तर इथं साडी अंथरलेली आहे आणि त्याच्यावर वाळत घालायचे, पटपट वाळत घालूया. हे पहा छान असे वाळत घालून झालेले आहेत आणि आता दोन तीन दिवस याला कडक ऊन द्यायचं. पहा किती एकसारखे झालेले आहेत छान. आणि पहा हे सहा किलोचे इतके वेफर्स झाले, बऱ्यापैकी हडकलेत चांगले. आता पुन्हा दोन तीन दिवस सलग ऊन द्यायचं याला, म्हणजे छान एकदम कडक वाळतील आणि खूप छान होणार आहेत हे, खूप छान फुलणारे वेफर्स आहेत. चला तर मस्त असे हे वाळलेले आहेत आपले वेफर्स आणि अगदी फॅनवर सुद्धा चांगले कडकडीत वाळतात बरं का. चला आता आपण तळून पाहूया. तेल तापलेलं आहे पाहू शकता. चला मस्त. चला तर असा होता आजचा आपला उन्हाळी वाळवणाचा पदार्थ, जो की सगळ्यांना आवडतो, बटाट्याचे वेफर्स. आवडला असेल व्हिडिओ तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.